अक्षय तृतीया आहे त्यामुळे आज आपण बनवलेली आहे मस्त अशी स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये मस्त ताज्या सांडग्यांची भाजी, सोबतच बनवले तांदळाची खीर आणि मस्त सीझनमधल्या आंब्यांचा आमरस, सोबतच सॅलड आणि कुरडईसुद्धा आहे आणि बनवलेली आहे ती म्हणजे चपाती. नक्की अशा पद्धतीची थाळी तुम्ही सुद्धा बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवणार आहे. आजच्या थाळीमध्ये आपण बनवतोय ते म्हणजे सांडग्याची भाजी, त्यानंतर आपण बनवतोय त्याच्यामध्ये तांदळाची खीर आणि नवीन नवीन ताज्या ताज्या आंब्यांचा बनवलेला आमरस, चपाती आणि बरंच काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
पहिले आपण आता सांडग्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. दोन चमचे भाजलेलं सुकं खोबरं घेतलं, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले आणि आठ ते नऊ पाकळ्या लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि पाणी न घालता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. सांडग्याच्या भाजीसाठी खूप काही मसाल्यांची गरज अजिबात लागत नाही. मसाला वाटून घेतला. आता सांडग्याच्या भाजीसाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते बघूया. अर्धी वाटी मी ते सांडगे घेतलेले आहेत. हे मिक्स डाळींचे सांडगे आहेत. वाळवणाच्या रेसिपीमध्ये नक्की पहा मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे, तर त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. जर नसेल पाहिला व्हिडिओ तर तुम्हाला लिंक ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पहा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बारीक चिरलेला एक कांदा. हा सफेदवाला कांदा होता माझ्याकडे, तो चिरून घेतला. पाच ते सहा पानं कढीपत्त्याची घेतलेत, पाव चमचा जिरे घेतलेत आणि पाव चमचा मोहरी घेतलेला आहे आणि आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो घेतला आहे. दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतला, पाव चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चिमूटभर हिंग लागणार आहे, कारण आपण हे डाळींची सांडग्याची भाजी बनवतोय, जिथे डाळींचा वापर होतो तिथे तुम्ही हिंग ही वापरलंच पाहिजे, म्हणजे पचायलाही छान होतं. आता पहिले आपल्याला सांडगे भाजून घ्यायचे आहेत. सांडगे छान भाजून घेतले की भाजीसुद्धा खूप छान होते. आता सांडगेसुद्धा भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया. सांडगे थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. आज आपण बनवणार आहे ती म्हणजे बिना फोडणीची डाळ, म्हणजे लसूण कांदा काही न टाकता आपण ही डाळ बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी मूग डाळ घेतली आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तसं तुम्ही प्रमाण घ्या. आता डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता पहिलं धुवून घेऊया.
आता नेहमी तुम्ही डाळी शिजायला जेवढं पाणी टाकता तसं पाणी टाका आणि पण तांदूळमध्ये आपल्याला पाणी मोजूनच टाकायला लागतं. आता एक वाटी आपण तांदूळ घेतला, त्याच्यामध्ये दोन वाटी मी पाणी घेणार आहे, का हा बासमती तांदूळ आहे. दोन वाटीमध्ये तांदूळ हा छान मस्त फुलतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण कुकरला लावण्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता एक ते दीड इंच आपण कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. एक जाळी टाकायची, एक छोटीशी लिंबूची फोड टाकायची आणि आपण हे डबे याच्यामध्ये ठेवून देऊया. मला थोडंसंच प्रमाण बनवायचं होतं, त्यामुळे थोडं थोडं मी घेतलेलं आहे. तुम्हाला जसं बनवायचं आहे तसं तुम्ही प्रमाण घ्या. तीन शिट्ट्यामध्ये छान मस्त असे कुकरचे दोन्ही आपल्याला हे शिजून जातात. आता या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण सांडग्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. कारण सांडगे आता भाजलेले होते, पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण काय करूया, याच्यामधले सांडग्याच्या रस्सा भाजीला छान असा जाडसरपणा यावा म्हणून थोडेसे सांडगे मी याच्यामधले मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, म्हणजे भाजी छान होते. सगळे सांडगे तुम्ही वाटून घेतले तरी चालतात, भाजी मस्त होते. पण मी थोडेसे वाटून घेणार आणि थोडेसे तसेच ठेवणार आहे. हे बघा, एवढेसेच घेतले मी, तेवढेच वाटून घेणार आहे. ते पण जाडसर वाटायचं, पीठ करायचं अजिबात गरज नाही. मी सांडगे मिक्सरला वाटते, तुम्ही पाट्यावर असे जाडसर वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्या. मिक्सरला छान वाटून घेतलेले आहेत. आता भाजी बनवून घेऊया. तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकायची, त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. मस्त अशी खमंग फोडणी होऊ द्यायची. त्यानंतर जो आपण वाटलेला मसाला घेतलेला आहे तो टाकूया, तोही भाजून घेऊया. मसाला थोडा परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायची आहे आणि तेलामध्येच आपल्याला ही भाजून घ्यायची. मसालाही आता भाजून झालेला आहे. आता आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करूया आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता आपण लाल तिखट ॲड करूया. कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर घेतली होती ती पण ॲड करूया आणि तेलामध्ये खमंग भाजून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित भाजून झाले की मग याच्यामध्ये आपल्याला सांडगे ॲड करायचे आहेत. म्हणजे जे अख्खे वाटे ठेवले होते तेही सांडगे टाकायचे आणि जे मिक्सरला वाटलेले होते ते सुद्धा ॲड करायचे. आणि आता खूप वेळ भाजायची गरज नाही, थोडेसे परतून घ्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवायचं आणि गरम पाणी ओतायचं. कोणत्याही रस्सावाली भाजीमध्ये गरम पाणी टाकलं की भाज्याही चवीला छान लागतात.
तुम्हाला भाजी किती दाटसर हवी, किती रस्सावाली हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या. पण ही सांडगे शिजायला थोडा वेळ लागतो, कारण ही सांडगे जो पण चांगले शिजत नाहीत तर पण भाजी चवीला चांगली लागत नाही. खरंच मला ह्या सांडग्याच्या भाजीचा आस्वाद घ्यायचा आहे तर सांडगे चांगले शिजू द्या रश्श्यामध्ये, तर चवीला मस्त लागतील. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून उकळी तर आलेली आहे. आता झाकण ठेवायचं आणि ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. आपली सांडग्याची भाजी शिजते तर पण आपण दुसरी कामं करून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्याही झाल्या आणि कुकरही पूर्णपणे थंड झालेला आहे. आता ओपन करून घेऊया. भात पण मस्त असा छान फुललेला आहे. आता भात बाजूला करून घेऊया आणि आपल्याला डाळ बघूया. या डाळीमध्ये फक्त आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकणार आणि थोडीशी घोटून घ्यायची. याच्या पलीकडे हे आपण डाळीसाठी काहीसुद्धा करणार नाही. अशीच तुम्ही भातावर खाऊन बघा, खूप छान लागते. डाळी छान मस्त घोटून झालेली आहे. आता साईडला ठेवून देऊया. मस्तच. आता आपण सांडग्याची भाजी बघूया. सांडग्याची भाजी छान अशी मस्त आटलेली आहे, शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. आता फक्त एक ते दोन मिनटं आपण गॅसवर ठेवायचं आहे. तयार झाली आपली ही सांडग्याची भाजी. नक्की तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊन बघा, खूप चवीला छान लागते. आपल्या डाळ भाताचा कुकरही झाला, सांडग्याची भाजी तयार करून झाली. आता आपण चपाती बनवून घेऊया. म्हणजे चपातीसाठीचं पीठ मळून घ्यायचं. दोन वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून चपातीसाठी पीठ मळून घेऊया. चपातीसाठीचं पीठ आता मळून झालेलं आहे. थोडा वेळ भिजायला ठेवायचं. थोडासा तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे थोडंसं तेल लावायचं आणि पीठ मळून एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं हे पीठ रेस्ट करायला ठेवूया. चपातीचं पीठ छान भिजलं की चपातीसुद्धा खूप छान होतात. चपातीचं पीठ भिजते तोपर्यंत आपण आमरस बनवून घेऊया. आमरस बनवण्यासाठी दोन आंबे घेतलेले आहेत. हे आंबे पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता थोडे कापून घेऊया आणि आतमधले सगळ्याचे गर काढून घेऊया. चारी बाजूने आपण हे आंबे कापून घेणार आहे, म्हणजे आंब्याचे चार भाग करणार आहे. त्यामुळे जी कोय आहे त्यालाही जास्त रस राहत नाही आणि ह्या सालींचे व्यवस्थित असे गर निघाले जातात, म्हणजे ज्यूस अजिबात वाया जात नाही. आता कसे करायचे बघा, हे आंब्याचे जो अर्धा भाग आहे त्याला असे चिरा द्यायच्या सुरीने, असे चौकोनी भाग त्याचे करून घ्यायचे आणि चमच्याने हळूवारपणे याचे गर काढून घ्यायचे, म्हणजे सालीला ज्यूस राहतच नाही. बघा छान असे मस्त काढून घ्यायचे.
असे दोन्ही आंब्याचे आपण गर काढून घेऊया. आता सगळे आंब्याचे गर काढून झालेले आहेत. आता हा आमरस मी मिक्सरला बनवणार आहे. अशा पद्धतीने आमरस तुम्ही बनवून बघा, ज्या पद्धतीने मी बनवते. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा हा बनवलेला आमरस कसा लागला तुम्हाला चपातीबरोबर, तर नक्की कमेंट करा. आता हे आपले आंब्याचे गर मिक्सरच्या भांड्यात टाकले की आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची. आंबा किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखर टाका. मी तीन चमचे साखर घेतली आणि दीड वाटी फक्त दूध घेतलेलं आहे. आता मिक्सरला फक्त फिरवून घ्यायचं. तयार झाला हा आमरस, तर नक्की खाऊन बघा. अजून तुम्हाला थोडासा पातळ हवा असेल तर थोडंसं दूध ॲड करा. आता आपण तांदळाची खीर बनवणार आहे. त्यासाठी दहा ते पंधरा मिनटं पाव वाटी मी तांदूळ घेतला होता, भिजत घातला आणि आता मिक्सरला वाटून घेतोय. थोडं जाडसरच वाटायचं म्हणजे छान होते खीर. जाडसर तांदूळ छान असं मिक्सरला वाटून घेतला आणि खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे दूध. मी ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला खळखळून उकळी येऊ द्यायचे. दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. गॅस स्लो करायचा आणि वरती आलेली जी साय आहे ती पुन्हा दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. मी काजू बदाम होते ती मस्त असे तुपामध्ये भाजून घेतले आणि ते ॲड केलेले आहेत. आणि जो आता वाटलेला तांदूळ आहे तो सुद्धा आपल्याला ह्या दुधामध्येच टाकायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ टाकून झाले की मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये लागली जातात तुम्ही वेलची पावडर आणि साखर पण ॲड करा आणि मस्त आपल्याला ही खीर शिजवून द्यायची. तांदूळ आतमधला शिजला की समजायचं आपली खीर शिजलेली आहे आणि थोडीशी दाटसर होऊ द्यायची. तर वेलची पावडर मी आत्ता ॲड केलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. आणि साखर पण टाकलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नसेल पण टाकली साखर मी. साखर नेहमी आवडीनुसार टाकायची, म्हणजे तुम्हाला कितपत गोड आवडतं तसं तुम्ही साखरेचं प्रमाण घ्या. आणि हवं असेल तर तुम्हाला एकदम छान खिरीला कलर यावा म्हणून थोडेसे केसरचे धागे टाका, ऑप्शनल आहे, जबरदस्ती नाही. आता आटू द्यायचे मस्त छान असे आटते तो पण आपण चपात्या करून घेऊया. स्लो गॅस करायचा आणि खीर शिजू द्यायची. आता पीठ पण मस्त दहा ते पंधरा मिनटं भिजलेलं आहे आणि मऊसूद पीठ झालेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊया. ज्या साईजची तुम्हाला पोळी बनवायची आहे तसे तुम्ही गोळे घ्या. मी मीडियम साईजच्या पोळ्या करणार आहे तर मी एवढे गोळे घेतलेले आहेत. आता पाच गोळे तयार झाले, त्याच्यातला एक एक गोळा घ्यायचा आणि आपल्याला पोळ्या लाटून घ्यायचे. लाटण्यासाठी गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला पोळ्या लाटून घ्यायचे आहेत.
हो, चालेल चालेल. हा चालेल.
आता थोडंसं लाटून झाले की त्याच्यामध्ये तेल लावायचं आणि मस्त पोळ्या लाटायच्या, म्हणजे पोळ्या फुगतात पण छान आणि मऊसूत होतात. असं मध्ये तेल लावायचं थोडंसं. आता फोल्ड करूया, पुन्हा पिठामध्ये बुडवायचं आणि पुन्हा पोळ्या लाटून घ्यायच्या.
हां.
या अगोदरही मी वेगवेगळ्या पद्धतीच्या थाळीच्या रेसिपी केलेल्या आहेत, तर ते सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळेल, ते व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओना लाईक करायला अजिबात विसरू नका. आपली पोळी छान लाटून झालेली आहे, तोपर्यंत आपली खीर पण शिजते. मध्ये मध्ये लक्ष द्यायचं जेणेकरून खीर आपली खूप आटू नये, कारण थंड झाल्यावर अजून दाटसर खीर होते. त्यामुळे आता पोळी लाटून झाली, पहिली खीर बघून घेऊया. ह्या खिरीमध्ये थोडंसं मी ओलं खोबरंसुद्धा खवलेलं टाकलेलं होतं, त्यामुळे खीर आपली दाटसर झाली, खीर छान शिजलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण पोळ्या भाजून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला पोळ्यांना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्या छान भाजल्या जातात आणि मऊसूत पण राहतात. आजच्या संपूर्ण थाळीमध्ये फक्त आपण सांडग्याच्या भाजीला थोडासा मसाला वापरला, म्हणजे कांदा आणि लसूण, बाकीच्या कुठेही पूर्ण थाळीमध्ये आपण वापर केलेला नाही, कारण ही अक्षय तृतीया स्पेशल थाळी आहे, त्यामुळे मसाला कुठे जास्त वापरलाच नाही. तर नक्की अशा पद्धतीची थाळी बनवा. आणि सांडग्याच्या भाजीला विदाऊट मसालासुद्धा खूप छान भाजी होते, कारण या मसाल्यामध्ये आपण वापरतो तो म्हणजे कांदा लसूण मसाला, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये इतके सारे मसाले असतात, त्यामुळे दुसरा कुठला मसाला वापरायची अजिबात गरज लागत नाही. त्यामुळे सांडग्याची भाजीसुद्धा चवीला खूप छान लागते. विदाऊट मसाल्याची सुद्धा तुम्हाला मी सांडग्याची भाजी बनवून दाखवणार आहे, फक्त कांदा लसूण मसाला वापरून. नक्की तुम्ही अशा पद्धतीची ही थाळी बनवून बघा. आपली चपातीसुद्धा छान भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. अजून एक चपाती मी तुम्हाला भाजून दाखवते. पहिली चपाती भाजी पण मी दुसरी चपातीसुद्धा लाटून घेतलेली आहे, तर तीसुद्धा भाजून घ्यायची. या चपातीला तसंच आपण दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आणि भाजून घ्यायचे. चपात्यासुद्धा आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. दोन्ही साईडनी छान तेल लावून घेतलं आणि चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. आता ही संपूर्ण थाळी आपली तयार झालेली आहे. फक्त एक बाकी आहे, ती म्हणजे खुरडई. तर खुरडईसुद्धा तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. ही खुरडईसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. तर मस्त तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग तेलामध्ये खुरडई तळून घ्यायचे. मस्त तेलामध्ये फुलतात. खुरडई छान अशी तळून झालेली आहे. आता काढून घेऊया आणि आपण बनवलेली थाळी तयार करून घेऊया.
आजच्या अक्षय तृतीया स्पेशल थाळीमधला प्रत्येक पदार्थ तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला सांगा. आज बनवलेली बिना फोडणीची डाळ भाताबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते. लहान मुलाला सुद्धा सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीची ही थाळी आहे, तर नक्की बनवा. सोबतच ताटामध्ये सॅलड घ्या आणि बनवलेली ही सांडग्याची ताज्या ताज्या मसाल्यातली भाजी तर नक्की बनवून बघा. आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली तांदळाची खीर आणि माझ्या पद्धतीने बनवलेला हा आमरस आणि सोबतच आपण खुरडई बनवलेली आहे आणि मस्त टम्म फुगलेल्या चपात्या. तर नक्की अशा पद्धतीने थाळी बनवा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. मग अशा पद्धतीची अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवताय ना, व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची अक्षय तृतीया स्पेशल थाळी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.